शहादा येथे जोरदार अवकाळी पावसाची हजेरी, पावसामुळे वातावरणात गारवा. शहरातील रस्त्यांवर पाणीच पाणी. अनेक दिवसापासून तापमानाच्या पारा मोठ्या प्रमाणात वाढला होता. उकाड्यामुळे नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागत होता. मात्र सोमवारी दुपारी अचानक तापमानात घट होऊन जोराचे वारे सुरू होऊन ढगाळ वातावरणात बदल होऊन जोरदार पावसाला सुरुवात झाली. सुमारे एक तास सुरू असलेल्या पावसामुळे शहरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साठले होते. झालेल्या या अवकाळी पावसामुळे वातावरणात मोठ्या प्रमाणात गारवा निर्माण झाला आहे. अनेक दिवसाच्या उकाड्यानंतर पहिला जोरदार पाऊस आल्याने लहान बालकांनाही त्यात आंघोळ करण्याचा मोह आवरता आला नाही.